काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पार्टीला देशपातळीवर चांगलेच कात्रीत पकडले असून मतदान चोरीचा मुद्दा सध्या देशभर गाजत आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेसच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा अध्यक्ष सातलिंग शेटगार आणि काँग्रेसचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत देशाच्या स्वातंत्र्य दिनी सायंकाळी जोरदार मशाल रॅली काढून लक्ष वेधले. यावेळी वोट चोरों से आझादी, हुकुमशाह से आझादी, मतदान चोर खुर्ची सोड अशा घोषणांनी सारा परिसर दणाणून गेला होता. सोलापूर शहरातील बलिदान चौक येथे हुतात्मा स्मारकाला अभिवादन करून निघालेली ही रॅली सराफ कट्टा, माणिक चौक, दत्त चौक, नवी पेठ, मेकॅनिकी चौक, प्रभात टॉकीज मार्गे चार हुतात्मा पुतळा या ठिकाणी चार हुतात्म्यांना अभिवादन करून विसर्जित झाली. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाले की आपण स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायला चाललो आहोत. जो मतदानाचा अधिकार एका गरीब व्यक्तीपासून श्रीमंत व्यक्तीपर्यंत समान असतो, पण आज तोच मतदानाचा अधिकार चोरला जात आहे. या मातृभूमीची आत्मा ही लोकशाही आहे आणि जर लोकशाहीच नसेल तर मातृभूमी ही टिकणार नाही. मतदान चोरी विरोधात आंदोलन करणाऱ्या इंडिया आघाडीचे तब्बल तीनशे खासदारांना अटक करण्यात आली आहे. हा प्रश्न फक्त विरोधी पक्षांचा नाही, तर हा आपला सर्वांचा आहे. लोकशाहीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याकडे एकच शस्त्र आहे, ते म्हणजे मतदान, आणि तेही जर चोरले गेले तर आपल्याकडे उरणार तरी काय? म्हणून मी सांगतो, आपण स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढत आहोत. त्या लढाईसाठी सगळ्यांनी सज्ज राहिले पाहिजे. कोणीतरी तुमच्या हक्कासाठी लढतोय आणि त्या लढाईला सर्वांनी पाठिंबा देण्याची गरज आहे. परवाच राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन भाजपने कशा प्रकारे मतदान चोरी केली पुराव्यासह दाखवून दिले. त्यांच्या वक्तव्याचा परिणाम देशभर उमटला. देशात मोठी चळवळ उभी राहिली. लोकांचा प्रचंड पाठिंबा व समर्थन मिळत आहे. त्याच अनुषंगाने आज आम्ही मशाल रॅली काढली आहे. पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने मी विनंती करतो की या देशाला ज्या हुकुमशहाने आपल्या मुठीत ठेवले आहे त्या हुकुमशाहीच्या विळख्यातून देशाला मुक्त करायचे आहे. या लढाईसाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी पाठिंबा द्या, कारण लोकशाही वाचवणे म्हणजेच देश वाचवणे आहे. सोलापूर शहर हे हुतात्म्यांचे शहर आहे. चार हुतात्मे आणि शंकर शिवदारे सारख्या अनेकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. स्वातंत्र्यपूर्व काळात सोलापुरात मार्शल लॉ पुकारला होता. भाजपवाले इतिहास विसरतात. त्यांचा इतिहास दोन हजार चौदा पासून सुरू होतो. यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, नगरसेवक रियाज हुंडेकरी, विनोद भोसले, नगरसेविका परवीन इनामदार, अनुराधा काटकर आदी उपस्थित होते.
हुतात्मे अमर रहे, अमर रहे, अमर रहे। हुतात्मा मल्लप्पा दनशेट्टी अमर रहे, अमर रहे, अमर रहे। हुतात्मा श्री किशन साडा अमर रहे, अमर रहे, अमर रहे। हुतात्मा कुर्बान खान अमर रहे, अमर रहे, अमर रहे। हुतात्मा जगन्नाथ सिंह।
से आजादी, हुकुमशाही से आजादी, हमें चाहिए आजादी, वोट चोरों से आजादी, संविधान के लिए आजादी, इस देश के लिए आजादी, वोट चोरों से आजादी, हम लेकर रहेंगे आजादी, मोदी से आजादी, हमें चाहिए आजादी. आज आपण या देशाच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायला चाललोय, कारण आज आपल्या लोकशाहीला एवढा मोठा खतरा निर्माण झालाय. जो अधिकार एका गरीब व्यक्तीपासून एका श्रीमंत व्यक्ती श्रीमंत व्यक्तीपर्यंत असतो, तो मताचा अधिकार पण चोरला जातोय. या लोक या मातृभूमीची आत्मा या मातृभूमीची लोकशाही आहे आणि जर तीच स्थिर नाही राहिली तर लोकशाही तर मातृभूमी पण टिकणार नाही. आणि म्हणून आज मतदानाची चोरी जेव्हा होते तेव्हा ह्याच्यापेक्षा मोठा खतरा या लोकशाहीला काय होऊ काय होऊ शकतो? आणि म्हणून त्या वोट चोरीच्या विरोधात आम्ही देशभरात मशाल रॅली काढतोय, सिग्नेचर कॅम्पेन काढतोय. परवा तुम्ही बघितलं, पार्लमेंटच्या बाहेर आम्ही रोज त्या ठिकाणी मोर्चा काढतोय. इंडिया अलायन्सच्या तीनशे खासदारांना त्या ठिकाणी अटक केली गेली. हा विषय फक्त पक्षाचा नाही, हा हा विषय फक्त विरोधी पक्षाचा नाही, हा विषय सगळ्यांचा आहे. लोकशाहीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या सगळ्यांकडे एकच यंत्र आहे आणि ते म्हणजे मतदान. आणि तो पण हक्क आणि ते पण चोरलं गेलं तर आपल्याकडे राहणार काय, या देशाकडे राहणार नाही. आणि म्हणून मी म्हणते, ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपण लढतोय. सगळ्यांनी सज्ज राहा. कोणीतरी तुमच्या हिस्स्याची दुसरी लढाई लढतंय आणि त्या लढाईला सपोर्टची गरज आहे. आज तुम्ही बघता की परवा विरोधी पक्ष नेत्यांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्याचा इम्पॅक्ट हा खालपर्यंत गेला आणि एवढी मोठी चळवळ ही या देशात खूप वर्षानंतर निर्माण झाली आहे आणि त्यामध्ये लोकांमध्ये त्यासाठी लोकांमधून खूप समर्थन आणि सपोर्ट मिळतोय. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही ही मशाल रॅली काढली. आज पंधरा ऑगस्ट निमित्त मी सगळ्यांना विनंती करू इच्छित आहे की ही लढाई लढायला आता तयार व्हा. या देशाला या हुकुमशाहीच्या विळख्यातून, ज्या एका हुकुमशहानी या आपल्या मुठ्ठीमध्ये लोकशाही घेतली आहे, या हुकुमशाहीच्या विळख्यातून या देशाला मुक्त करा आणि पुन्हा एकदा लोकशाहीला मोकळा श्वास घ्या.
काँग्रेस ज्या ज्या वेळेस आरोप करते इलेक्शन कमिशनवरती, इलेक्शन कमिशन स्पष्टीकरण देत आहे आणि तुमचे सगळे जे आरोप आहेत ते खोडून काढण्याचा प्रयत्न इलेक्शन कमिशनकडनं सुरू आहे. काय म्हणणं असणार आहे याच्यावर?
इलेक्शन कमिशन कोणत्याही पद्धतीचं स्पष्टीकरण ॲक्च्युली देत नाही आहे. इलेक्शन कमिशन पूर्णपणे सरकारचं ऐकतंय. आज त्यांच्या पण खासदारां खासदार म्हणाले की एवढे फेक वोट्स आलेत, ते स्वतः मान्य केलं त्यांच्या खासदारांनी. आणि म्हणून आम्ही मागतोय की एवढे जर असेल, सगळीकडे जर फेक वोट्स असतील तर दोन हजार चोवीसचं इलेक्शन नलिफाय करा, वॉइड करा. पण ते पण ते करायला तयार नाही आहेत. आणि सगळीकडे तुम्हाला दिसून येतं एवढ्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे काही जणांचे ॲड्रेस एक्स वाय झेड आहेत, काही जणांचं वय एकशे चोवीस आहे, काही जण एका घरातले ऐंशी लोक त्या ठिकाणी मतं आहेत. तर असं सगळं असताना ई सी आम्हाला रोल्स पण देत नाही, इलेक्टोरल रोल्स देत नाही आहेत. जे डॉक्युमेंट्स दिलेत ते स्कॅन प्रूफ आहे. म्हणजे तुम्ही एवढं ते चोरी लपवायचा प्रयत्न करतायत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात चोरी करतायत. आता त्यांचं दूध का दूध पाणी का पाणी आमच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलंय आणि आज शेवटचा माणूस पण या देशामधला जो आहे त्या त्यांच्या विरोधात बोलायला लागलाय आणि ह्या मुवमेंटला, वोट चो चोरीच्या विरोधात जी मुवमेंट आहे त्याला एवढा प्रचंड सपोर्ट मिळाला.
आज
खरं तर आपल्या या आंदोलनामुळे बिहारमध्ये पासष्ट लाख जी मत मतदारांची नावं आहेत ती वगळण्यात आलेली होती. मात्र सुप्रीम कोर्टाने आता आदेश दिलेले आहेत की पुन्हा एकदा वेबसाईटवरती प्रकाशित करा. कुठेतरी आपण जे आंदोलन केलेलं आहे इंडिया आघाडीने, त्याचा हा परिणाम आहे का आणि आगामी काळात काय भूमिका?
नक्कीच एस I R साठीच आम्ही एवढे दिवस प्रोटेस्ट करतोय की एस I R वापस लो आणि त्याच पद्धतीत सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे. आम्ही ग्राउंड लेवलला बिहारमध्ये पण आता वोट तिकडे मतदान आहे काही महिना, तर आम्ही सगळ्यांना सांगतो की वोटर यादी तपासा आणि महाराष्ट्रात देखील आम्ही ती प्रक्रिया सुरू केली आहे. आता ग्रामपंचायत आणि मतदान महानगरपालिकेचं मतदान येणार आहे. प्रत्येक यादी तपासून, जे आपण नेहमी बघायचो पण आता बारकाईने बघणार आहोत आणि तुम्हाला दिसून येईल की हे लोक किती खालच्या पातळीला जाऊन हे काम करत आहेत.
ते करता आपण बलिदान चौकामध्ये उभे आहोत, जिथं शंकर शिवधारे शहीद झाले. मात्र आज पालकमंत्र्यांनी भाषण करताना शंकर शिवधारेंचं नाव चुकवलं आणि शंकर जाधव असा उल्लेख केला, तर दुसरे कुर्बान हुसेन यांचं नावच घेणं त्यांनी विसरलेले आहे. काय म्हणणं असणार या सगळ्या संदर्भात?
मला माहीत नाही त्यांच्याकडून ही एवढी मोठी घोडचूक कशी होऊ शकते. हे सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे आणि इकडे मार्शल लॉ आधी झालेला स्वातंत्र्य मिळायच्या आधी आम्हाला अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे की आम्ही सोलापूरकर आहोत आणि इकडे ही घटना घड घडली. आज बलिदान चौक च्या पासून आमची मशाल रॅली या ठिकाणी सुरू होते आणि पालकमंत्र्यांकडून ही चूक, मला असं वाटतं त्यांच्यासाठी इतिहास हा फक्त दो हा दोन हजार चौदा पासूनच सुरू झाला.
नाही, खरं तर त्यांनी माफी मागणं अपेक्षित होतं, मात्र ते म्हणतात की मी सगळ्यांचा उल्लेख केलेला आहे, परंतु चार हुतात्म्यांच्या पैकी एकाचं नाव जाणीवपूर्वक वगळलं आहे का, असं देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित काय मला समजून घ्या असं देखील, मात्र माफी मागायला तयार आहे.
आणि ते म्हणतायत की मी इथं नवीन आहे, त्यामुळे मला माहिती नाही. हा.
पण याच्यात नवीन आणि जुन्याचा ही देशाची हा देशाचा हा महाराष्ट्राचा हा सोलापूरचा इतिहास आहे. ज्या जिल्ह्याचं तुम्ही नेतृत्व करता त्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती ब्लॅक अँड व्हाईट असायला पाहिजे आणि जर ते त्यांच्याकडे नसेल आणि भाजपचे सगळेच नेते म्हणजे हे जसं मी म्हणाली दोन हजार चौदाच्या आधी जो इतिहास होता त्याची त्यांना माहितीच नाही आहे आणि मुद्दामून डावललं गेलं का नाही असा पण मनात प्रश्न.
हे सोलापूरच्या दृष्टीने आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, अडीचशे कोटी रुपयांची निर्यात ठप्प होण्याचा भीती जी आहे ती टेक्स्टाईल उद्योजकांना, कारण अमेरिकेने जे टेरिफ लावलं आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. आपण काही मागणी करणार आहात का केंद्र सरकारकडे?
आम्ही आम्ही करतोय, आम्ही पार्लमेंटमध्ये पण करतोय की अमेरिका वारंवार पहिले पंचवीस मग पंचवीस आता पन्नास टक्केचं टॅरिफ आहे. एवढं कमकुवत आपला देश ग्लोबली कधीच झालं नव्हतं आणि ह्याच्यासाठी कारणीभूत हे सरकार आहे आणि या देशाचे पंतप्रधान आहेत की ट्रम्प सारखं ट्विट करून धमक्या धमक्या देशाला, आपल्या देशाला धमक्या कधीच मिळाल्या नव्हता. म्हणजे त्यांना काय वाटतं की आपल्यावर ते बॉसिंग करू शकतात आणि आपली लोक, आपल्या देशाची जी हुकूमत आहे किंवा पंतप्रधान आहे, ते काही बोलत पण नाही आहेत ह्याच्या विरोधात. आज ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्रपती भेटतायत आणि आपण आज दिवस स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय, पण आज ज्या पद्धतीत पंतप्रधानांनी बोलायला पाहिजे होतं या देशाबद्दल आणि टॅरिफच्या विरोधात, ते बोललं जात नाही आणि ही खूप मोठी खंत आज या ठिकाणी व्यक्त करावीशी वाटते.